उई. मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्याला. आज कृष्णाच्या गमती जमतीत स्वागत आहे चॅनल मध्ये. आज पप्पांनी माझ्यासाठी ड्रोन मागवलाय, अनबॉक्सिंग करू चला.
तर कसा आहे, उडतोय का नाही काय माहित नाहीये, तर चला बघू आपण.
एक हे पण दिलंय रे,
ह्याला छोटासा पाऊच दिला, अरे वा.
आणि हे पण दिलंय ना अडकवायला.
त्यानंतर हम्म नंतर आपण आता मला ओपन करू.
हो इथं कसलं बाई.
थांबा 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 थांबा, त्याची काय बॅटरी काय आहे?
हो, ही त्याची प्लंग. हा, छोटीशी बॅटरी.
एवढी एवढीशी बॅटरी.
हा, ही बॅटरी.
आपण हे ओपन केलंय, आपल्याला इथे एक रिमोट भेटलेला आहे. त्याच्यानंतर हा आहे ड्रोन.
बाबा बाबा, इथे इथं आहे ना, काय बसवाय सांगू का?
हा हा हम्म हा तर चला आता आपण हे काय करू माहिती का, ह्याच्यामधून शूट पण होतं मित्रांनो, कसं शूट होतंय ते पण बघू आपण.
हो, इथं मोबाईल. ड्रोन लय आवडतोय मला हे असला.
ड्रोन तर खूप मस्त आहे, दिसायला पण खूप ऍक्टिव्ह दिसतंय. आणि याला रिमोटला सिले लागतात, तर सिला आणायला कृष्णाला पाठवलं. सिला आणलं की आपण चालू करून बघूया. इथं नीट कर शूट जरा, तसलं काय वगाड्यावाने करू नको.
एक झालं, आता तिसरं
त्याचं हे दिलंय आपल्याला इथं कसं चालवायचं ते. गेले दोन तास झालं ही ड्रोन आम्ही उडवण्याचा प्रयत्न करतोय, पण ड्रोन काय उडण आहे. इकडं ह्याचं सामान वाचलं, इकडं वाचलं, झालं का उडव.
झालं.
कधी आधी चालू होते बंद पडते, चालू होते बंद पडते. बावळा तिकडे हे ड्रोन आहे. थांब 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 थांब.
ड्रोन कसं चालतंय आमचा?
हम्म दरवाजा शूटिंग कर, शूटिंग कर.
ड्रोन ड्रोन पडला, ड्रोन पडला, आयुष्यपत. ड्रोन ड्रोन वर क्रॅच पडले, क्रॅच पडले त्याच्यावर.
बघू.
ए, त्याची बॅटरी चेंज करा, त्याची बॅटरीची चार्जिंग संपली असेल. उई, झालं चालू.
हा
ओय, कुठे गेला?
आण
ओय ओय, ओय, ओय.
Take off. ओय बाई, कुठं पडला?
वर गेलं वर.
जावा ती रिमोट देऊन जावा. दुर्गा काय झालं? हॅलो, उडून गेला. फेका. उय. काय केलं? उय, उय, उय. कॅमेरा तुटलाय त्याचा कॅमेरा. पप्पा
खाली ठेव, ठेव खाली.
सोडा, उडवा. अम, खाली या ना बाबा, मला उडवायचंय, खाली या ना बाबा. बाबा ओ
कुठे गेला ड्रोन?
ओय, कुठे
पुढे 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 पुढे. हो हो का?
आघवला?
उचल उचल उचल. सरळ कर त्या पंखे आहेत का तुटले?
आई, पंगुडी कुठे गेली? तीच का म्हणत पंगुडी.
पाकुळ्या कुठे आहेत रे कृष्णा?
अरे तिकडं वर गेला आणि तिथंच इथंच पडला कुठे तरी. हो, इथं पडला होता, इथं असंच पडला होता असाच.
पाकुळ्या सापडल्या का? हो इथे.
काय झालं?
ह्याचे दोन पंखे तुटले. ड्रोन उडतोय आता, फक्त पंखा तुटलाय. आणि पंखे असे तसे नाही तुटले, पर ह्यातनं म्हणजे हेच झाले. आणि ह्याच्यामध्ये एक सेफ्टी, पंख्याला सेफ्टी म्हणून आता हे भेटलं होतं, जरी कुठं धडकलं तरी ह्याला धडकावं म्हणून. पण आपण हे बसवलं नव्हतं म्हणून डायरेक्ट पंखाच तुटला याचा.
ओय.
तिकडंच पळतोय ना.
मित्रांनो, विषय असा झाला ह्याचा, ह्या ड्रोनचा बघा तुम्हाला सांगतो, हे जे पंख आहेत ना, हे पंख तुटलेत बघा तुम्हाला सांगतो. आणि मी फेविक्विकने जोडलेत, पण ह्याचा बॅलन्स हल्लाय आता. चला आता मी पिहूला घेऊन चालू एका एका लोकेशनवरती. तर पूजा पण आव- काय ती घातली ती जरा केस मागं व्यवस्थित बांध की येणे बिणे. हा काय त्या नाचणाऱ्या बायवानी ते केले केस मोकळे सोडल्यात, नीट कर की.
नाही मोकळीच होती. बाई, मी प्रत्येक ह्याच्यावर मोकळीच केस सोडते.
बाई नाही. तर चला आता आम्ही चाललो एका लोकेशनला शूट करणार, शूट करायचं पूजाचं जे गाणं ते लोकेशन बघायला चाललोय. हा हे कृष्णा असा झाला ready. Okay okay, very good, ready very. चला चला चला. ए पिवड्या, चल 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 पलीकडे चला चला पलीकडे. ए कृष्णा पलीकडे चल, इथं खाली जामदार रोडला. तू चालवतो का? फायनली आपण लोकेशन बघितलेलं आहे गाण्यासाठी आणि गाण्यासाठी लोकेशन खूप मस्त आहे. तर इथंच लवकरच आपलं गाणं शूट होतंय. तर चला संध्याकाळच्या सहा वाजत आणि आपली गाडी सुद्धा रेडी झाली. तर गाडी पण आपल्याला आणायला जायचं, शोरूमवरनं फोन आला होता. तर गाडी भेटणार आहे आज आपल्याला तब्बल जवळजवळ सतरा दिवसातनं. आज किती तारीख आहे रे? वीस ना? आज सोळा दिवसातून गाडी भेटणार आहे. तर चला, झाली का सर गाडी?
झाली झाली. आयुष्यातला सगळ्यात मोठा लाभ आहे आज तुमचा. पाच लाख रुपयाच्या वॉरंटीत काम झालंय.
पाच लाख रुपयाचं काम झालं सतरा दिवसात, पण झालं शेवटी. असू द्या, फायनली गाडी आपल्याला भेटली.
झालं, फायनली तुमची गाडी चालू झाली.
शोरूमने दोन दिवस गाडी दिली आपल्याला वापरायला. हो चला बाबा, आता आपली गाडी बघू कुणीकडे या. हे बघा आपली गाडी. अगं बाई माझी काळी मैना ग. गाडी झाली बरं का भावानं नीट आपली. हे बघा इथं गाडी नाही सरांनी करून दिलेली गाडी नीट. पाच लाखाचा पार्ट टाकून दिलाय. गिअरबॉक्स बघाय का? पूजाला खायची दम बिर्याणी आणि कृष्णाला खायचं सँडविच. तर आता इथं पूजासाठी घेतली दम बिर्याणी पार्सल.
माझं लगेच शूटिंग करता वा.
मग कोणाचं करू? आणि कृष्णासाठी इकडे घेऊन आले आम्ही सँडविच. कोणी आणलाय सँडविच? कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे? दाजाने आणलं.
बसू तर दे की गाडीत.
दाजाने आणला का? दाजाला बसू तर दे के, बसू तर दे ना.
काय एक पुढं तिकडे
पिवड्या पिवड्या मम्मीला म्हणावं लय कुरकुर खाल्ल्यावर दात पडतात. सांग, लय कुरकुर खाल्ल्यावर मोबाईल बघितल्यावर डोळे जातात म्हणावं.
इकडे चल, कपडे चेंज करू.